मी अ, किराणा मालाचं दुकान चालवते.
किराणा मालाचं दुकान चालवता. आणि या फॅमिली सोबत कधीपासून जॉईन आहात आणि कशासाठी जॉईन केलं बरं?
मी चौदा महिने ह्या फॅमिलीत जॉईंट आहे. माझं वाढलेलं वजन आणि बहुत साऱ्या डिसऑर्डर होते मला.
काय काय डिसऑर्डर होते बरं?
मला सांधेवाताचा दहा वर्षापासून म्हणजे त्रास होता. शुगर, बीपी, कोलेस्ट्रॉल, म्हणजे जेवढं सांगाल तेवढं कमीच आहे माझ्यासाठी. मी म्हणजे अशी बसूनच होते सर. मला म्हणजे मी अशी भिंतीला धरून चालायची मी आपल्या ह्या गोल्डन स्टार फॅमिलीत यायच्या अगोदर.
भिंतीला धरून चालत होता.
हा, असं व्यायाम हे करायची म्हणजे माझी इच्छाच म्हणजे आता म्हणजे जगायचं सोडलेलं होतं, अशी माझी ही होती अवस्था.
जगायचं का नाही हा विचार करत होता, अशी अवस्था झाली होती. काय काय डिसऑर्डर होता म्हणला तुम्ही?
मला सांधेवाताचा त्रास, बीपी, शुगर आणि कोलेस्ट्रॉल.
ओके,
आणि ते
सांधेवातीचा त्रास, बीपी, शुगर आणि कोलेस्ट्रॉल. अजून अजून काही होतं? आणि मग जगायचं नाही असं का वाटत होतं बरं तुम्हाला?
तेच की पाय वगैरे म्हणजे उठता बसताच येत नव्हतं, म्हणजे जगायचंच सर मी सोडलेलं होतं. पण माझ्यासाठी माझे कोच निवास खवळे सर आणि शुभांगी मॅडम एक विठ्ठल रुक्माईसाठी सारखे माझ्या म्हणजे माझ्या जीवनामध्ये आले आणि माझं त्यांनी सर्व जीवनच मध्ये बदलून टाकलं ह्या सकस संतुलित आहार देऊन.
काय बरं या सकस संतुलित आहारामध्ये एवढी जादू आहे की तुमच्यामध्ये तुम्ही अं, अं, एवढं सारं म्हणजे मृत्यूच्या दारात होतात आणि तुम्हाला एवढं वाटलं की हे सगळं असं होतंय म्हणून?
माझ्यासाठी का नाही सर, अमृतच आहे. मी भरपूर म्हणजे रोज सकाळच्या मी एक सात गोळ्या खायची, दुपारच्या चार खायची, संध्याकाळी परत अजून सात गोळ्या खायची. म्हणजे असंच माझं.
सात सात चौदा आणि चार अठरा टॅबलेट दिवसभरात खात होतात.
हो, आणि खायचं आणि झोपायचं.
आता किती खातात?
आता मी मेडिकल फ्री आहे सर. मी चार महिन्यात मेडिकल फ्री झालेले आहे. आणि माझं
चार महिन्यात किती वजन कमी झालंय आपलं?
माझं नव्याण्णव पाचशे होतं, आता मी अठ्याहत्तर वर आहे.
नव्याण्णव पाचशे आणि अठ्याहत्तर किती झालं? वीस किलो जवळपास, वीस एकवीस किलो. वीस एकवीस किलो वजन कमी चार महिन्यात झालं आपलं.
हो सर.
आणि या सगळ्या अठरा टॅबलेट तुमच्या मेडिकल फ्री लाईफ जगायला तुम्ही सुरुवात केली.
Yes sir.
क्या बात आहे.
मी
कशामुळे हे शक्य झालं बरं?
सकस संतुलित आहार, वर्कआउट आणि कोचचं मार्गदर्शन.